श्रोते हो नमस्कार. संस्कृत साधना या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शाकंभरी नवरात्र याविषयी माहिती पाहणार आहोत. आपण जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. शाकंभरी नवरात्र प्रत्येक वर्षी पौष महिन्यात शाकंभरी देवीचा हा उत्सव मोठ्या भक्तिभावाने व पारंपरिक उत्साहाने साजरी केला जातो. शारदीय नवरात्रामध्ये जे पारंपरिक कार्यक्रम होतात त्यांचीच पुनरावृत्ती शाकंभरी नवरात्र महोत्सवात होत असते. देवीच्या उपासनेची परंपरा फार पूर्वीपासून भारतात प्रचलित आहे. देवीचे मूळ रूप निर्गुण असले तरी तिच्या सगुण रूपाची उपासना करण्याची परंपरा प्रचलित आहे. कुलदेवी, ग्रामदेवी, शक्तिपीठ आदी रूपांमध्ये देवीच्या विविध सगुण गुण रूपांची उपासना केली जाते. हिंदू संस्कृतीमध्ये जितके महत्त्व देवाला आहे तितकेच देवीलाही महत्त्व आहे. भारतात अन्य संप्रदायांप्रमाणेच शाक्त संप्रदायही कार्यरत आहेत. पंचायतन पूजेमध्ये शिव, विष्णू, गणपती आणि सूर्य यांच्याबरोबरच देवीच्या पूजनालाही महत्त्व आहे. उपासकांच्या हृदयात देवीला विशेष स्थान असल्यामुळेच प्रतिवर्षी नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. पौष शुक्ल अष्टमीपासून ते पौष पौर्णिमेपर्यंत शाकंभरी नवरात्र साजरे केला जातो. ह्या वर्षी हा उत्सव सात जानेवारी ते तेरा जानेवारी या दरम्यान आहे. भारताच्या विविध प्रांतासोबतच महाराष्ट्रातही शाकंभरी देवीची पूजा केली जाते. शाकंभरी पौर्णिमा ही पौष पौर्णिमेला असते. शाकंभरी देवीला बनशंकरी असे आणखी एक नाव आहे. तिचे मुख्य स्थान विजापूरजवळ बदामी या ठिकाणी आहे. शारदीय नवरात्रीप्रमाणेच शाकंभरी नवरात्रामध्येही आदिशक्तीची पूजा केली जाते. प्रत्येक चांद्र महिन्याच्या पौर्णिमेला काहीतरी विशेष महत्त्व आहे आणि ह्या वर्षी तेरा जानेवारीला शाकंभरी पौर्णिमा आहे. शाकंभरी देवीची पौराणिक कथा आपण पाहू.
फार पूर्वीच्या काळी दुर्गम नावाच्या दैत्याने घोर तपश्चर्या करून ब्रह्मदेवाकडून वेद मागून घेतले. त्यामुळे ब्राह्मणांना वेदाची विस्मृती झाली. होम हवन आदी सर्व बंद पडले. त्यामुळे पावसाचा अभाव झाला. पृथ्वी शुष्क झाली. धान्य, फळे आदी सर्व उत्पन्न होईना. दुष्काळ पडला. तेव्हा ब्राह्मणांनी व देवांनी भगवती देवीची उपासना केली. निराहार राहून भगवती प्रसन्न व्हावी म्हणून तिची स्तोत्र, स्तुती, जपजाप्य ह्यांनी उपासना केली. तेव्हा भगवती जगदंबा त्यांना प्रसन्न झाली. तिने सर्वांसाठी शाक म्हणजे भाज्या, फळे निर्माण केली. तिच्या कृपेने परत पाऊस पडू लागला. परत सुबत्ता निर्माण झाली. भगवतीने भाज्या व फळे यांचा वर्षाव केला म्हणून तिचे नाव शाकंभरी असे पडले. शाकंभरी देवीची उत्पत्तीची कथा देवी भागवत या ग्रंथामध्ये सुद्धा आलेली आहे. एकदा खूप मोठा दुष्काळ पडला. लोक अन्न पाण्याविना उपाशी राहिले. त्यामध्ये अनेकांचा मृत्यूही झाला. देवीला यांची करुणा आली. तिने आपल्या अंगातून असंख्य शाक भाज्या उत्पन्न केल्या. त्या भुकेलेल्यांना खाऊ घातल्या. त्यामुळे अनेक लोक दुष्काळातूनही वाचले. त्यामुळे या देवीला शाकंभरी हे नाव मिळाले. शाकंभरी ही अठरा पगड जातींची म्हणजे सर्वांचीच देवी आहे. ही देवी कुमारी आहे. कुमारीचे पूजन करणे ह्या नवरात्रातील एक विशेष धार्मिक प्रथा आहे. आपल्याला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.